नमस्कार, आवाज महाराष्ट्राचा. टायगर ग्रुपचे अध्यक्ष पैलवान तानाजी भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्य म्हणून अण्णासाहेब विठ्ठल माने यांच्या मार्गदर्शनाखाली 4 नोव्हेंबर रोजी तुळजापूर तालुक्यातील काक्रंबा गावात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिरात एकूण 49 पेक्षा जास्त रक्तदात्यांनी उत्साहाने रक्तदान करून समाजसेवेचा आदर्श घालून दिला. रक्तदात्या विवेक काळे, केतन कानडे, समर्थ वाघमारे, लहू शिरगिरे यांच्यासह अनेकांनी सहभाग नोंदवला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून टायगर ग्रुप मराठवाडा अध्यक्ष उमेश पोखरकर, पुंडलिक पवार, संभाजी पाटील, प्रतीक रोचकरी, मनोज पटवारे, सुनील खताळ, सोपान कोकरे आणि योगेश भाऊ कानाडे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अण्णासाहेब माने व त्यांच्या सहकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. समाजहिताचे असे उपक्रम सतत राबवून टायगर ग्रुप समाजसेवेत आघाडीवर असल्याचे या कार्यक्रमातून पुन्हा एकदा दिसून आले.
ओळख झाली, बरोबर आहे ना? असेच कित्येक कार्यकर्ते, कित्येक गावातले मुलं असतील, त्यांना तानाजी भाऊमुळे प्रेरणा भेटली. आता एक तुम्ही छोटंसं उदाहरण घ्या. पहिलं आपल्याला हिरो हिरोईन फक्त माहित होते, बरोबर आहे का? आपण तिला आपली सेलिब्रिटी आपली हिरो हिरोईन आहे, पण रील्स टिकटॉकच्या माध्यमातून काय रील्स स्टार तयार झाले, आपण त्यांना ओळखायला लागलो, ती पण सेलिब्रिटी झाले. तशा माध्यमातून तानाजी भाऊच्या माध्यमातून सुद्धा आज महाराष्ट्रामध्ये बरेच युवक तयार झालेले आहेत व ते त्यांच्या गाव पातळीवर नेतृत्व करत आहेत. व असेच युवक तयार हो व तानाजी भाऊला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. एवढं बोलतो, दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धाराशिव जिल्ह्यातील काक्रंबा या छोट्याशा गावामध्ये आपले टायगर ग्रुपचे तानाजीभाऊवरती प्रेम करणारे अण्णा माने यांनी आज टायगर ग्रुपवरती प्रेम काय असते आणि टायगर ग्रुपचा कार्यकर्ता काय असते याचं एक उत्तम उदाहरण दिलेले आहे. ते म्हणजे तानाजी भाऊंच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर. आज 50+ रक्तदान यांनी अण्णांनी केलेले आहे. या रक्तदानानिमित्त समस्त इकडल्या ग्रामीण भागातील सर्व टायगर ग्रुपचे सदस्य उपस्थित राहिलेले आहेत आणि ह्याच खऱ्या शुभेच्छा असतील तानाजी भाऊंना. तानाजी भाऊंसाठी गोरगरीब घरातले जे युवक आहेत ते तानाजी भाऊंना तिथं हार बुकेला घेऊन येऊ शकले नाहीत, त्यामुळं इथं अंगातलं रक्त काढून द्यायला तानाजी भाऊसाठी तयार आहेत. हे उत्तम उदाहरण म्हणजे एक आहे. सर्वांना जय टायगर, जय टायगर. तानाजी भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बोला जय टायगर.